नमस्कार मित्रांनो, आज तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बरं, बाकी सगळं सोडा, वातावरण कसं दिसतंय सुखदेव, कसं काय?
एक नंबर आहे. असं निसर्गरम्य वातावरण नाहीच, एकदम नॅचरल आहे ना, लय खतरनाक.
या अगोदर आम्ही काही शूट पण केलं, जे की एक सिरीजवर काम चालू आहे बापाच्या आणि लेकाच्या.
ते लवकरच अपलोड होणार आहे, तुम्हाला पाहण्यात येणार आहे तुमच्या.
तर हां, जर तुम्हाला जर समजा मनोरंजन आणि काही एस एम एस, काही कर्तृत्वाच्या गोष्टी अशी एखादी सिरीज पाहायची असेल तर तुम्ही आमच्या सिरीजला नक्की भेट देऊ शकता. आणि ती सिरीज UNLike MIND या चॅनलवर अपलोड होत आहे. तर त्या चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. आणि आज आपल्या चॅनलवर खूप दिवसाच्या नंतर आपले मित्र सुखदेव पारवे हे आलेले आहेत, जे की त्यांच्या मनातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या थोड्याफार आपल्याला सांगणार आहेत. तर पारवे सर सांगा.
बरोबर आहे. हां, काय नाही, ते बहिणीचा किस्सा म्हणून लावला तुला मी, आपल्या मोठी ताई का अनिता, तिचा.
हो हो,
तर तिचा विषय असा आहे की बाबा आता तिचं लग्न झालं पहिले, ठीक आहे. तेव्हा या कानेरखेडमध्ये,
कोण्या गावात दिली होती? कानाखेड्यामध्ये.
हे कनेरगाव नाका नाही का तिथं, तर <clears throat> पहिले झोपडं होतं, हे लगे पाणी गळायचं आणि ते.
हो हो हो. हम्म,
तर आता ती स्वतः मी बहीण गेली तसं दाजी तर म्हणजे शिकलेलेच नाहीत आपले, पण ती गेली तेव्हापासून सु सुधारणा झाली त्याच्यात पाय.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्याचा विषय असा आहे की बाबा आता घरगीर छताचं सगळं बांधलं आहे, पण त्याचं दुखणं एवढं लागते त्याच्या मागं खतरनाक दुखणं लागतात. तर दुखणं कसं आहे माहिती आहे का, पाच दिवस झाले की एकाच्या मागं लागतात. आता म्हणजे माझ्या बहिणीला एक मोठा पोरगा आहे आणि दोन पोरी आहेत, ठीक आहे, आणि तिचा नवरा आणि सासू सासरा राहिलेत. तर म्हणजे आमच्या दाजीला दोन बहिणी आहेत, तर तिच्यातली एक मेली आणि एक जिवंत आहे, ती कनेरगाव नाक्यामध्ये आहे. तर ते विषय असा आहे की जी जी मेलेली होती का बाई, तर ती <clears throat> जवळपास तिचा नवरा पण आंधळा होता.
म्हणजे तेव्हा बहिणीच्या नंदचा
हां, आंधळा होता. तर ती थोडी मेंटॅलिटी तेवढी काय नव्हती, अशी सायकोच होती थोडीफार.
थोडीफार येडेगत राहायची.
हां, त्याच्यामुळं ते आंधळा होता. आणि ते म्हणजे कसं कसं तरी बुवा आपलं उदरनिर्वाह भागवायचा कसं तरी गाणे म्हणून काहीतरी होऊन कोणाला दहा पाच रुपये मागून
हो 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 हो. म्हणजे दिवसभर करायचं आणि ते त्याच्यावर जे काय भेटलं त्याच्यावरच संध्याकाळी.
जेवढा मोबदला भेटेल तेवढ्यावरच.
हम्म.
तर मग ते विषय असा झाला, <clears throat> ते जी नणंद होती का ती राहिली प्रेग्नेंट, लय दिवस झाले तिला काही मूलबाळ नव्हतं.
म्हणजे ती विदाऊट वारलेली ना, जी जिचा नवरा थोडासा आंधळा होता ते.
हम्म, हम्म. आंधळा आंधळाच होता, बिलकुल दिसत नव्हतं त्याला काही.
हां हां.
तर मग तिला दिवस गेले, अं, खूप दिवसानं तो मग काय झालं, तिची एक तर हाईट कमी होती आणि दिसायला जरा होती लहानच, पण कसं काय ना थोडं अशी मतिमंद ते मतिमंद पण होती, तेवढं काही हे नव्हते.
हम्म, हम्म. मंदबुद्धी थोडंसं तेवढं जर कळत नसते माणसाला, जास्त बोलले चंचलपणा नसते ना माणसाच्या अंगात, तशा प्रकारचा.
हम्म, कळत नव्हतं. हां, तर मग काय झालं, तिला राहिले दिवस, मग एकदा दोन जुळे मुलं झाले, एक मुलगा आणि मुलगी.
हं, हं.
तर मग तेवढं ते लय खुश झाले, ते आंधळा माणूस आहे पण सगळं बरं का, मस्त चुलू लागलं त्याचं. पण काय झालं, ते अचानकच नांदेडला होते, त्या नांदेडला सरकारी दवाखान्यात ॲडमिट होते पाहिजे. तर मग हां, दोन्ही पण काचत होते ना, ते लेकरं दोन झाल्यामुळं वजनं कमी होते परत तिचे, आणि हिची खाण्याची सोय नव्हती काय, हिची परत खाण्याची सोय नव्हती, काय नव्हता, नवरा तसा होता, त्याच्यामुळं तसं झालं.
लेकरं झाले होते तेव्हा. हं, हं, हं. हो, हो. ते थोडंसं वीकनेस येतच असते थोडीशी. हं, हं.
तर मग ते काय झालं, म्हणजे माझ्या बहिणीच्या सासू सासऱ्यानं म्हणजे त्या दाजीच्या मायबापानं काय केलं, नांदेडला होते ना ॲडमिट हे तिच्यासोबत, तर ते लेकराला पळून आले हे, त्याला कसं वाटलं आता दोन्ही लेकरं देत नाहीत का नो, म्हणजे माझ्या दाजीची माये अडाणी, बापा अडाणी, हे म्हणजे समज नावाची चीजच नाही त्या माणसाकडे थोडक्यात.
हां, हां. हो ना, हो ना, हो ना.
म्हाताऱ्या माणसाला तेवढं कळत नसते ना.
हो, तेवढं समजत नाही, जरा बाहेरच्या गोष्टी कळत नाहीत.
पुन्हा सिव्हिल दवाखाना नांदेडचा जरा मोठा आहे ना, तर मग ह्यानं काय केलं, अं, ती पोरगी दोन पोरं घेऊन आणि ती बाई घेऊन आली घराकडे पळून.
हो.
तर मग न सांगता डायरेक्ट, तुझा जन्म दाखला नाही, काहीच नाही, काहीच नाही, काही नाही, ठीक आहे.
म्हणजे डॉक्टरला न सांगता डायरेक्ट उचलून. काहीच नाही, काहीच नाही. म्हणजे ॲडमिट केले होते आणि डायरेक्ट चाईनं उचलूनच घेऊन आले.
हां बस. आणि त्याला त्या लेकराला सक्त जरूरत होते काचाची, जे वजन कमी असल्यामुळे काचा टाकतात का.
हो ना, हो ना. वजन थोडीशी तब्येत डाऊन असते, थोडीशी जुळ झाली.
तर मग काही दिवस थांबले, दहा पंधरा दिवस. मग त्या लेकराची तब्येत जरा खालावली, म्हणजे सर्दी होणं हे होणं, त्याच्यातलं एक मरण पावलं.
हं.
पहिली पोरगी मरण पावली, मग राहिला पोरगा. मग त्या बाईने टेन्शन घेतलं आणि ती अशी झाली की तिला वाटू लागलं की बुवा कितीतरी दिवसांना आपल्याला पोरगं झाले, पण लेकराचा लई आवड होती तिला.
हं, हं. हो ना.
तर मग ती गेल्याच्यानंतर ती टेन्शनमध्ये आली आणि काही दिवसानं काय केलं, या लेकराची सोय होईन गेली काय नाही. मग ते पोरगं मेल्यामुळं तिचा नवरा काय करू लागला, तिला तसं बोलणं असं तसं नाही का, मग तिच्यामुळे ती जास्तच जरा दुष्काळ परिणाम झाल्यासारखा झाला.
हं, हं, हं.
मग त्या येडीने हिचा याचा सांभाळ करायला पाहिजेत नाही पोराचा.
हो, दुसरा राहिलेल्याचा.
हां, तर तिनं काय केलं, त्या पोराला जरा हे झालं तिचं, तर ते पोरगं मरण पावलं.
अ, हो. अरे यार!
बरं ते पोरगं मरण पावलं असू दे ना. बरं मग आता त्याच्या नवऱ्याला तर ते तर आंधळाच होता, त्याला काही विषयच नव्हता. पण दुसरी गोष्ट अशी होती की त्यानं काय केलं, तिला लय टॉर्चरपणा केला जवळपास, तू अशीच आहे, तू तशीच आहे. तिला कळत होतं, बोललेलं कळायचं, फक्त एक नादान म्हणजे कशी गेले असं किरकोळ गोष्टीवर शहाण्या माणसाची.
म्हणजे छोट्या-छोट्या गोष्टी कळायच्या नाही.
हां हां
म्हणजे वयामानानुसार थोडीशी लहान असल्यासारखी.
हां. तर ते मग तिला काय करायचा नवरा असं असं तसं असं तसं. मग त्या जे तिचा नवरा होता का, तिचे सासू सासरे होते का, ते पण थोडे बोलू बोलू घ्यायचे असं तसं, तू पागल झाली, असं झालं तसं झालं.
हं, हं.
तर तिच्या खरंच हळूहळू हळूहळू हे ना डोसक्यात परिणाम होत चालला, म्हणजे पागल झाली जवळपास.
म्हणजे जसे ते तिचे अवतीभोवतीचे सासू-सासरा, नवरा जे काही बोलायचे ते त्याच्यामध्ये जर असते झालंच.
हां ठीक आहे. आणि आता हे कसं आहे, लेकरं शाळा असल्यामुळं मग भाषा राधेश्याम हे, तर राधेश्याम आमच्याकडे होता आणि हे पाहुणा जायचा अहमदनगरला कांदे काढायला कुठंतरी नाही का.
हम्म, हम्म.
तर मग आता आपल्या गरिबाचं काय रे, कामाला जावंच लागते ना.
हो, कामाला गेल्याशिवाय काय बरं.
मग आता हे यायच्या घरी होते आणि अक्का हे गेले होते तिकडे कामाला, अक्का दाजी. तर मग ब ते कामाला गेल्यामुळं काय झालं, त्या पिरियडला असं कडो करोना होता बिलकुल बरं का, करोना होता आणि तो मी पप्पा पण पॉझिटिव्ह आले ते. तर मग इकडंच आणि ती तिकडचे माणसं तिकडेच आहे का ना, कतईच नव्हते ना, आलं तरी क्वारंटाईन करू लागले.
हो, त्यावेळेस खूप इकडच्या तिकडे जाऊ देणे गेले. हो,
तर मग त्या पिरियडला मेली भाई ती बाई जी पागल हो हो नाही का केली, हां तिचे दोन लेकरं मेले आणि ती काही दिवसानं मेली.
म्हणजे यायनं ते टॉर्चर केलं होतं, ती मेली.
तर मग तिचं म्हणणं काय होतं की मला भेटायचं म्हणून, म्हणजे ते दाजीला ते एकुलता एक भाऊजी, म्हणजे जे आमचे भाऊजी आहेत ना दाजी, ते एकुलता एक तर भाऊ आहेत, त्या दोन बहिणी आणि एक भाऊ होता. तर मग येईल
म्हणजे तुहा जे बहिणीचा नवरा आहे त्याच्या दोन बहिणी होत्या आणि त्या दोन्ही बहिणी तिथंच राहत होत्या त्याच गावामध्ये.
हम्म, हम्म. नाही एक, हां तिकडं एक ज्याच्या त्याच्या घरी राहायचं ना पहिल्या, तर मग ते दुखू लागलं हिचं असं तसं, तर मग आल्या होत्या इकडं.
हां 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 हां. अच्छा.
तर मग हे कामाला गेले ते, मग हे भेटायचं भेटायचं म्हणून लागले आणि त्या तिथं क्वारंटाईन करू लागले म्हणून कुठं येऊ दिलं आपल्याला ह्यानं.
हम्म. हो ना.
तर मग ह्यानं काय केलं, काय करावं काय करावं काय करावं, तब्येत दुखू लागली, म्हणजे हिचं दुखाचंच राहायचं कधी पण, जरा पाणी काम करायची, पाणी गिनी भरायची, पण लय चाल बोलली का डायरेक्ट मायबापाला पण मारायला सुटायची बरं का.
बापरे.
हां म्हणजे तिच्या डोसक्यावर असरच झाला होता नंतर नंतर.
हो ना, हो ना, ते फुल सगळं पागल आहे, तू पागल आहे, असं आहे तसं आहे तसं आहे, बोलू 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 थोडंसं.
हो हो. तर मग ह्यानं काय केलं, ती मेली, पण मरायच्या आधी काय म्हणू लागले दिदीला नाही का, दाजीच्या पुरीत जरा मोठी होती ती, तिच्या जीव होता तिचा, तर ती म्हणत आहे मला दिदीला पाहायचं आहे, ता कैलास जातोय, दाजीचं नाव कैलास आहे, हां पाहायचं आहे लेकराला पाहायचं आहे, तू ये असं तसं, मला तर लेकरं नाही तुम्हाला भेटाय ये, पण हे आले नाही.
हम्म. म्हणजे तिच्या भाषेला तिला पाहायचं आहे. हम्म.
तर यानं काय केलं, हां आणि तिनं काय केलं, एकदा दोनदा जिवंत होती का जेव्हा पागल झाली ती का ती, दाजीने हे आले होते का एकदा, तर मी बहिणीची एकदा गच्ची दाबली होती दाजीला पण, म्हणजे तिला जवळपास म्हणजे भूतच लागलं होतं, भूत लागल्यासारखं धरक थोडक्यात.
हो, कोरोनामुळे येणं झालं नाही.
त्या गावात आहे ना अशी आहे, एकाचं झालं की एकाचं ते कर्तुक काय म्हणतात ते नाही का, भानामती करणं काहीतरी असं करणं, तर तसं होतं तिला.
करणी.
तर तिला शेवटलं मारून टाकलं, महाराज महाराजाकडे नेणं असं तसं, तर सांगितलं होतं एका माणसाचं नाव, पण काय ते जमलंच नाही खेळ. मग ती मेली. मग काही दिवसानं मग हे आले, कार करून आले बरं का त्या पिरियडला. मग मी मोठ्या का हे म्हणजे असं सगळ्या काळानं कोपलं होतं त्या पिरियडला.
बापरे.
जसं की मग बाप तिथं क्वारंटाईन होता लिंबाळ्याला, ठीक आहे, मी घरी होतो, पण क- कामाधंदे काय ना खायप्याचे वांदे झाले होते तेव्हा. मग त्या पिरियडला मिले तर दाजीनं काय केली, परळी वैजनाथलं होते ते, कांदे काढून इकडे वीटभट्टीवर आले, वीटभट्टीचं काम करू लागले नंतर.
हम्म.
मग तिकडून घरी आले, मग मातीला हो आले संध्याकाळी फक्त, आणि सावडायला कुठं राहिलेच नाही ना, म्हणजे जास्त वेळ राहू देऊन गेले आणि कारीवाला थांबत नव्हता, त्यानं जाणून बुजून आडून पैसे घेतले होते त्या कारीवाल्यानं, ठीक आहे.
हम्म.
तर मग यानं काय केलं बुवा, ती मेली माती किती केली आणि म्हणे सावडून गिवडून तर आता काय एकदा मेल्यावर काय असतंय, पण हे गेले. तर ते जे झालेला किस्सा ते राहू दे, पण ती जे बाई आहे का आता यांनी छताचं घर बांधले नवीन, तर ते महाराज पण म्हणतंय की बाबा ह्याचं घर सगळं भारून टाकलेलं आहे थोडक्यात. आणि खरंच रियालिटी तीन चार दिवस झाले की दुखणी लागतात. त्या पाहुण्याला दोन लाख रुपये लावले का आपण मागं मरू लागला, किडनी खराब झाली दाजीची, ते त्याच याच्यामुळं त्या पोरीच्या तोंडातलं येते. हां, ते म्या त्या लहान्या भाषेला पण तिला ताप येते, फक्त माझ्या बहिणीचंच काय दुखत नाही. तर विषय असा आहे की त्याच्या घराला थोडक्यात ते कर्तुकच केल्यावानी आहे. आणि ती जी नणंद आहे माझ्या बहिणीची, तर ती काय करते, तिचा भास होते म्हणा सगळ्यालाच, सगळ्याला म्हणजे असं येणं एकदम कोणी नसलं का संध्याकाळचं पण असं वाकून पाहणं भीतीला असं डायरेक्टच.
बापरे.
आणि रिॲलिटी आहे ती. आणि डायरेक्ट असं उरावून येणं, जिवंत होती तेव्हा तर करायचे तसं. माझ्या बहिणीच्या गळ्याला डायरेक्ट इळा लावला होता तिनं कापायला, पण माझ्या बहीण अंगात हे होती.
<laughs> अबे.
<laughs> लय खतरनाक काम होतं. नाही रियालिटी तुला वाटलंच तर विचारतो.
आई.
तर माझ्या बहिणीनं जर ही व्हिडिओ पाहिला ना आपला, तर तिला पण म्हणाल खरंच आहे बरोबर.
हम्म.
तर तिनं आता पण म्हणजे रिअल आहे ती.
आणि तिचे आता पण भास होतात.
मी भाषी जर कोणी नसलं ना घरी, घरात जात डाय डायरेक्ट जात नाहीत. स्लॅब आहे, चार रूम आहेत, एकदम नंबर एक बांधले त्यांनी घर, पण बिलकुल जात नाहीत बाहेर त्या घरात ते काहीच.
बापरे.
तर मग त्याचं एक म्हणणं कसं आहे की बाबा नसलेलं धरलं गिरलं हे. आता त्या पोरी तर एवढ्या आहेत, संध्याकाळी कुठंच जाणार नाही, संध्याकाळी पडले की विषयच खलास. त्या बाईचा आणखीन पण भास होते तिच्यात. तर मग याचे दुखणे हे, तर मग त्याच्यामुळंच मला वाटतंय कोण्या
आणि तिच्या नवऱ्याचं काय झालं? त्या बाईच्या मेलेल्याच्या?
ते असंच आंधळं आहे आणखीन पण जिवंत, त्याला कोणी विचारणार आहे आता? असंच भीक मागते खाते.
म्हणजे ते त्याच गावात आहे का त्याच्या गावाला गेलं?
हो त्याच्या गावाला. पण हे लेकरं झाले होते, लहान लहान होते.
हम्म.
आता सासरवाडीत येतच असते जावई, ते आंधळा असो का कसा असो. तर ते आणखीन पण आहे ना, तर ती बाई दिसते त्याला एवढे परेशान करायला. आता काल परवा सरकारी दवाखान्यात होते आपल्या हिंगोलीला ॲडमिट, आणि आता काल गेलेत पहिले, परवा दिवशी म्हाताराचे पित्र होते, जेवून गेले.
हम्म.
त्याचे म्हणजे दवाखाना एवढा चालू आहे आशिष, मला तर वाटते ना एक तर त्यानं घरी कोण टाकावं त्या गावातलं, एक तर हिंगोलीत जागा घ्यावं. पण ते पाहुणा कसं म्हणते डायरेक्ट घरी काय जमणार नाही असं तसं. नाही तर काय म्हणणार, आता जरा देवावर जर श्रद्धा असेल, महाराज म्हण काही म्हण, नेऊन काय आहे बुवा त्याचं पाहायला पाहिजेत. म्हणजे खरंच हे अंगाला काटा येते. जर मी जर गेलो ना का बाबा, तर मला वाटते बाबा गची तर धरणार नाही, हे होणार नाही ना, ते तर होणार नाही ना, असं वाटतंय डायरेक्ट. म्हणजे पहिले जिवंत होती तेव्हाच मारायचा
आणि ते ते जे भास होत होते ते घरातल्या त्या अं, प्रत्येक माणसाला होत होते का?
प्रत्येक प्रत्येकाला आता होते होत होते नाही रिअल आता सध्या सांगायला मी तुला, आताची सध्याची कंडिशन आहे.
हा. <laughs> म्हणजे तिला मरून किती वर्ष झाली त्या?
तिला मरून कोरोनाला किती झाले, तीन वर्ष झाले.
चार चारच्या जवळपास झाले वाटते.
हो
मग चार वर्षाच्या नंतर पण भास होत होता.
आता भासवतात नाही तर आत्ता ते मोबाईल घे पडेल अक्काला, आता फोन लावतो. हो आता दाजीकडे असेल तर नाही सांगणार.
आई किती अवघड कारभार आहे बे, अर्ध्या रात्री माणसाला म्हणजे मरायचं ना माणूस
<laughs> हवे खरं मजाक नाही.
डायरेक्ट कोमातच.
आता डायरेक्ट असं पाहणं वाकून आणि हे करणं ते करणं, आणि सकून पाहतात ना ते म्हाताऱ्या बाया सकून, तर ती बाई निघते डायरेक्ट थोडक्यात.
हो हो.
ते
बरं, त्याचा काय अ, उपाय वगैरे काय विचारला नाही का? म्हणजे समजा काय याच्यावर कोण्या महाराजाला किंवा काही दवाखान्यामध्ये काय असं काहीतरी उपाय म्हणून काही?
ते महाराजाला गेलो बा, पण आता दवाखानेवाले सहसा डॉक्टर तशा ह्याच्यावर विश्वास पकडत नाहीत, आपल्यासारखं पण माणूस नाही पकडत.
हो, विश्वास पकडत नाही ते.
पण पण रियालिटी कशी आहे, जर सोबत जर आपल्या घडलं तर माणसाला आपल्याला काहीतरी वाटतं, हे का नाही.
सहजासहजी विश्वास येतच नाही अशा गोष्टीवर. हो, ते तर आहेच की.
आता डॉक्टर लोक अशा याच्यावर विश्वास ठेवत नाहीत. तर मग त्या महाराजाकडे गेलो होतो मी, तर त्या महाराजाला विचारलं तर महाराज काय म्हणला होता की बाबा आहे म्हणे याचं घर भारून टाकले असं तसं, आणि एका आत्म्याचा याचा समावेश आहे म्हणे या घरात, म्हणजे जेणेकरून ते जे अस्थी असते का काय अस्थी म्हणतात त्याला, हाडाची हे ते, याचं जेव्हा बांधकाम चालू होतं घराचं, हे लांब राहायचे दुसऱ्या, आता आपलं घराचं काम चालू असल्यावर आपण दुसऱ्याच्या घरात जाऊन राहतो ना, तसं होतं.
हो हो.
तर त्या खड्ड्यात याने पुरलेलं आहे म्हणा, कॉलमच्या जागेवर आहे ना कोणतरी पुरल्या गेलेलं आहे म्हणा ते. तर ते महाराज सांगू लागला, हां हटकून गेला.
म्हणजे हटकून केलं ते, हटकून केलं.
अरे ते महाराज मी गेलो, ते महाराज डायरेक्ट म्हणे तुझ्या घराच्या बाहेर एक लिंबाचं झाड आहे साईडला, हे ते पण लिंबाचं झाड आहे, पण ते लिंबाचं झाड वाळून टाकलेलं आहे आणि तिथे एका पोरीने फाशी घेतलेली आहे, आणि खरंच रिअल आहे, त्या पोरीने तिथं फाशी घेतलेली, तिच्या दारातलं लिंबाचं झाड होतं, सगळे माणसं बसत, ते लिंबाचं झाड पण वाळून टाकलेलं आहे. सर असं वय झालं लिंबाचं, असं तसं एक गोष्ट ठीक आहे, मुळी तोडली गोष्ट ठीक आहे, पण डायरेक्ट हिरवगार लिंब जर एवढे माणसं उन्हाळ्यात तान्हाळ्याचे बसणारे असतील तर अचानक जर लिंब वाळायला म्हणल्यावर भैया मला तर शंभर टक्के वाटे, कारण की मी पाहिलेलं आहे बरं ते.
मला ज्या स्टोऱ्या येतात ना, त्या स्टोऱ्या वाचल्याच्या नंतर मग तीस पर्सेंट विश्वास बसते त्याच्यावर आणि सत्तर पर्सेंट विश्वास बसत नाही.
हम्म.
पण आता जे तू म्हणायला की तू आता मी फोन लावून विचारू शकतो, तर काय तू आपण तू म्हणतो ते खरं आहे ना रे, ज्याच्यासोबत घडतंय त्यालाच कळतंय.
हम्म. अरे बाबा मलाच विश्वास नव्हता खतरनाक. त्या दिवशी मग मावस भाऊ गोकुळ्या जे होता, ठीक आहे, तर त्याला मी असंच, त्याची पण आहे स्टोरी भरपूर आहे, पण त्याला एक सांगायचं म्हणजे आपल्या हिंगोलीचा हे गडी कार्यकर्ता, त्याच्या भारत ब्रँचवर आहे हायवावर, तर ते ड्रायव्हर आहे, ठीक आहे.
हम्म. त्याचे त्याची नंतर असेल तर नंतर ठास सांगू आपण.
हो, पण एक त्याची गोष्ट सांगू लागलो मी तुला, हे सा सांगायचं ते म्हणे भाऊ हसायचं ते अशा गोष्टी केलीत.
<laughs> हो ना.
तर ते काय म्हणे भाऊ मी गाडी चालवायला म्हणे ते एक हे असल्यावर झालं म्हणे, आणि डायरेक्ट मी काचाला असे चिपकणार की मला एवढी म्हणे जिंदगी मी चळ्यातून मुंग्या निघल्या होत्या आणि रडलं होतं डायरेक्ट, घाबरलं होतं, चार दिवस कामावर नव्हतं गेलं.
अरे मी म्हणायलो ना, मह्या जेव्हा चॅनल ओपन केलं हे horrorचं, आता आपलं जे पॉडकास्ट ज्या चॅनलवर पडणार आहे ते चॅनल मी जेव्हा ओपन केलं होतं त्यावेळी जे मला पहिली स्टोरी आली होती, मग फक्त ती मनोरंजन म्हणून टाकली होती.
हम्म. हम्म.
आणि मी आता पण ऑडियन्सला सांगतो की बाबा जास्त करून मनोरंजन म्हणून हे करा, कारण की माणसाने जास्त विचार केला ना की माणसासोबत तसं होण्याची शक्यता खूप जास्त असती.
हम्म. असतेच,
पण होता होच तर <clears throat> माणसासोबत असं केव्हा घडू नये आणि कोणाच्याच घरात अशा प्रॉब्लेम्स येऊ नयेत. पण काही सांगा बाबा, या जगामध्ये काहीही होऊ शकते, काहीही होऊ शकते.
काही व्हायला.
असं नाही की ही गोष्ट होऊ शकत नाही म्हणून.
अरे जगात देव आहे तर भूत असणारच भाई,
हा विषयच नाही. आता रुपया आहे तर त्याच्या दोन बाजू असणारच ना, तू चांगला आहे तर वाईट कोणीतरी असणारच ना.
असणारच.
तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा हे सगळ्या मनगडत गोष्टी आहेत, अशा आहेत, तशा आहेत, तशा आहेत. जे मानते त्याच्यासाठी, जे नाही मानते त्याच्यासाठी नाही, आणि ज्याच्यासोबत घडते त्यालाच खरं कळते.
रिअल आहे.
तर धन्यवाद आल्याबद्दल.
Welcome.
आणि जी आपली सिरीज आपण रेकॉर्ड केलेली आहे ते पुन्हा एकदा ऑडियन्सला सांगू की UNLike MIND ज्या चॅनलची लिंक आहे ना, ती लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो.
हां हां
त्या सिरीज रेकॉर्ड करण्यासाठी आम्ही खूप जास्त मेहनत केलेली आहे.
खूप जास्त मेहनत केलेली आहे.
जर
आणि खरंच तुम्हाला आवडलं असेल, काही असेल तर काहीतरी कमेंट करून सांगा आम्हाला, म्हणजे आम्हाला पण जरा वाव मिळेल, जरा उत्साह वाढेल आमचा पण.
थोडासा सपोर्ट केला तर तुमच्यासाठी त्याच्यापेक्षा भारी भारी सिरीज आणू आम्ही.
खतरनाक.
मेहनत करू, फुल मेहनत करू.
आणि एखाद्या याच्यातलं ते हे असते ना, काय म्हणतात रायटर वगैरे, त्याला जर सुचली म्हणा तू पण सांग बाबा कमेंटमध्ये अशा ना असं तोडक्या मोडक्या भाषेत जरी सांगितलं तरी आम्ही त्याचं संपूर्ण हे करेल.
पाठवतात आता लय लोक स्टोऱ्या पाठवतात. चालतंय, चला तर आपला हा पॉडकास्ट इथंच थांबवूयात. हा आपल्या चॅनलवरचा दुसरा पॉडकास्ट आहे. तर पॉडकास्ट आवडला तर थोडा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि good night, tata, bye bye.
Bye bye.